दिवसांपासून गावडे साहेबांना भेटायचं, आपल्याला सगळ्यांना भेटायचं असं चाललंय. साहेबांनी माझा सत्कार करण्यासाठी मला एका कार्यक्रमालाही बोलवलं होतं, पण त्याच दिवशी चिपळूणमध्ये गोहत्येच्या विरोधात आपण जे आंदोलन केलं, तर तिकडे साहेबांचं मोठेपण असं की कार्यक्रम एवढा मोठा होता, केसरकर साहेब त्या कार्यक्रमात होते, सगळे मान्यवर होते, पण खास करून त्यांना माझा सत्कार तिथे करायचा होता. त्यांच्या मनात इच्छा होती की तू आला पाहिजे, पण माणसाचा मोठेपणा असा असतो, फक्त माणसाने हिंदुत्व बोलणंच फक्त पुरेशी नाही. मला फोन आला की तुम्ही तिकडे गेलं पाहिजे, ती जी व्यवस्था आहे ती तिकडे बिघडली पाहिजे, त्या जे जे कोण गोहत्या करतात त्यांची, आणि म्हणून तुम्ही तिकडे जा, इकडे आम्ही बघून घेऊ, मी तुमचं जे काय मानचिन्ह वगैरे केलं मी तुम्हाला नंतर देतो. ह्याला म्हणतात हृदयापासून हिंदुत्व जपणं, की ज्याला ज्या कामासाठी जो तिकडे जाईल. आणि नंतर मी साहेबांना फोन केलं, करूनही सांगितलं की साहेब आपल्या मोठेपणाने, मनाचा मोठेपणा आपण जो दाखवला त्याच्यामुळे असा इफेक्ट झाला की त्या दिवसापासून सगळे कत्तलखाने थांबले, बंद झाले. मी रत्नागिरीचं बोलतो, रत्नागिरीचे सगळे कत्तलखाने बंद झाले. ते सगळं आपला आपला ते सगळा जो काय त्यांचा तो बाजार होता तो बंद केला आणि बंद झाला. आपल्या किती गायी वाचल्या, किती गुरं वाचली ह्याचा आपल्याला मी सांगण्यावरून अंदाज देखील लागणार नाही. पण जर ह्या माणसाने मोठेपणा दाखवला नसता, कारण का मला वाईट या गोष्टीचं वाटत होतं, वेळ मी दिलाय पण मी पोचू शकलो नाही, पण त्यांनी ते ओळखलं, माझी अडचण ओळखली आणि हिंदुत्वासाठी तुम्ही तिकडे गेलं पाहिजे, असे हे गावडे साहेबांचा मोठेपणा मला नेहमीच दिसला. ते कधी पत्रकारिता म्हणजे समाजाला प्रबोधन करण्यासाठी करतात, पण कोणाला काय आवडेल याच्यासाठी करत नाही. निर्भीडपणे पत्रकारिता करणं आजच्या खरोखर काळाची गरज आहे. किती पत्रकार करतात मला त्याच्यामध्ये जायचं नाही, पण मला 100% खात्री आहे की सीताराम गावडे ह्या नावाची व्यक्ती पारदर्शक पत्रकारिता करते आणि ते आपल्या जिल्ह्यातली आहे, याच्यामध्ये कोणाच्याच मनामध्ये साहेब शंका नाही. आणि तुम्हाला साहेब सांगायची पण गरज पडणार नाही किंवा तुम्ही सांगूही नका की तुमच्यामुळे तुम्हाला असं होईल तसं होईल. सीताराम गावडे ह्या नावासाठी आम्ही जे काय आहे ना ते आमच्या छातीवर पेलायला तयार असतो आणि तुम्ही कधीही मनाला तसा संकोच पण करू नका. साहेब, आपण खूप माझ्याबद्दल चांगलं बोलता, म्हणजे फक्त समोरच असं नाही, मागे पण त्याचा कधी कधी एक राजकारणी माणसाची बाजू घेतली तर एक समोरची बाजू पण असते, ज्यांना आवडत नसतं, ते भले आमच्याबरोबर असतात, पण एक पत्रकार, एक सिनियर पत्रकार आपल्याबद्दल एवढं चांगलं बोलतोय, का बोलत असेल, तर त्या पत्रकारावर पण वाईट पण आणण्यासाठी काही लोक राजकारणी प्रयत्न करतात. तरी तुम्ही डगमगला नाहीत, तुम्ही राणेंची बाजू कधी सोडली नाही. तुम्हाला जे योग्य वाटलं, निलेश राणेने काही सोनं नाही वाटलं, त्यांना माणूस पटला, मला सीताराम गावडे पटले, म्हणून आम्ही एक दुसऱ्याची बाजू घेतो. आम्ही साहेब कोणाला खरं वाटणार नाही, आम्ही तासन तास बोलतो. तुम्ही गावडे साहेबांचा फोन कधी चेक करा, तासन तास, गुरु ये गुरु बस, आम्ही तासन तास बसतो, बोलतो, चर्चा करतो, कोणाच्या व्यक्तीवर नाही की साहेब ही घटना घडली तर त्याच्यासमोर हे असं बदल झाला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जे काय बोलणं गरजेचं असतं, कोणाची तक्रार अशी नाही की ह्यांनी असं केलं म्हणून मी असं केलं, अशी तक्रार नाही. पण एक जिल्ह्यामध्ये जसं ते म्हणतात ना, वातावरण कसं असावं, पिढी कशी वाढावी, पुढच्या पिढीला काय मिळावं. आता आम्हाला जी ऊर्जा मिळते सभागृहात बोलण्याची, काही विषय मी जे नागपूर अधिवेशनामध्ये नंतर बोललो, म्हणजे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जे माझं भाषण होतं त्याच्यामध्ये मी जे काय 8-10 मुद्दे मांडले त्यापैकी 2 मुद्दे हे गावडे साहेबांचे होते, त्यांच्यातून मला मिळाले आणि मग मी त्याच्यातून एक भाषण तयार केलं आणि मी त्या सभागृहात बोललो. लक्षात ठेवा, हे अशी व्यक्ती समाजात असणं फार गरजेचं आहे. जे राजकारणी लोकांना काम करण्यासाठी प्रवृत्त करते ते काय मी काय त्यांच्यासाठी काय घर बांधून दिलं नाही किंवा त्यांनी कधी तशी मागणी केली आणि तशी ती व्यक्ती सुद्धा नाही. त्यांना काय हवं आहे ना हे अजून अनेकांना कळलेलं नाही, म्हणून काही लोक गैरसमज करून घेतात. जसा माझा गैरसमज झाला, निलेश राणे खरा कसा आहे जेव्हा सभागृहात बोललो ना तेव्हा कळलं, अरे हा असा पण आहे. पण एक परसेप्शन तयार केलं जातं, एक इमेज तयार केली जाते की हा अमुक अमुकाची बाजू घेतो. आणि आम्हाला कसं आहे, मी असेन, गावडे साहेब असेल, आम्हाला माणूस पटला ना तर आम्ही कुठल्याही टोकाला जायच्या तयारीत होतो. आमचा स्वभाव सेम आहे, कुठल्याही टोकाला, मग तो नंतर मग आम्ही एक दुसऱ्याला काही बोलू, पण त्या क्षणाला आपल्या मित्राला, आपल्या सहकाराला सोडायचं नसतं. त्याला एकटं वाटायला असं कधी त्याला वाटलं तर असं कधी त्याच्या मनाला वाटू देऊ नको. अशी जी भावना घेऊन जे समाजात काम करतात साहेब, अशी मी माझं म्हणत नाही, मी त्यांचं म्हणतो.
माझ्या तरी काही राजकारणी असल्यामुळे काही प्रमाणात भेसळ झालं असेल, पण पत्रकार म्हणून सीताराम गावडे साहेबांच्या मनामध्ये, अंगामध्ये, रक्तामध्ये 1 टक्क्याचं पण भेसळ नाही, एवढं मी तुम्हाला 100% जाणीवपूर्वक सांगतो. 1 टक्काही नाही. अशी माणसं समाजामध्ये हवी जे पारदर्शक आहेत. आता भीती त्यांच्या रक्तात नाही हो. ते कोण कोण काय बोलतील ना, मला त्यांची उत्तरं आवडतात, त्यांच्या समोरून देतात ना. मी कधी कधी ते मला सांगतात, हे बघा मी असं बोललो, मी बोललो ह्या म्हणजे अशी पण उत्तरं देऊ शकतो आपण, हे मी यांच्याकडून शिकलो. आणि मग जेव्हा मला काही फोन येतात मग मी तशी उत्तरं द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही शिकतो यांच्याकडून. एवढ्या सिनियर लेवलवर ते पत्रकारिता करतात. साहेब, मी अजून फार लहान आहे, अजून भरपूर काम करायचं आहे. आपला आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं स्नेह सोबत राहू दे. मला जेवढं काम करायचं ना, एक दर्जेदार काम करायचं. नुसतं कोणतरी साको बांधून देणार, कुठला तरी आमदार काहीतरी रस्त्याची दुरुस्ती 200 मीटरची करून देणार, कुठेतरी कौलं घालणार, हे होणारच आहे, ते रुटीनचं काम आहे. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव, जसं बारामतीला तुम्ही गेलात, मी काय कम्पेअर करत नाही, आपण जिल्हा वेगळा आहे, ते जिल्हा वेगळा, पण मला परवाच कुठेतरी कळलं की आपण जो साहेब नगर उत्थानचा निधी मागतो ना, आपल्याकडे शहराला काहीतरी 10-12 कोटी रुपये काहीतरी मिळत असते. साहेब, वरती 50 ते 100 करोड रुपये मिळतात. आपण मागत नाही. आपण मागणी करत करत मार्ग काढला पाहिजे. आपण मागणीच करत नाही. आपण भांडतो कोणाबरोबर? एक दुसऱ्याबरोबर. आपण म्हणजे काही राजकारणी, त्यांना काय असतं की हा पुढे गेला तर ह्याला मागे खेचलं पाहिजे. अरे पण हा भांडतोय ना, हा काहीतरी आणतोय ना. आज साहेब त्या विषय छोटा होता, मी माझं मोठे पण सांगत नाही, पण माकडांचं शेतकऱ्यांना एवढं त्रास आहे. जवळपास किती किती माकडं वानरं पकडली गेली, मला असं वाटतं काहीतरी 700-800 काहीतरी पकडली गेली. साहेब, मी म्हणतो शेतकऱ्यांना रिलीफ मिळालं, ते परत येतील, परत फॉरेस्ट डिपार्टमेंट ऍक्टिव्ह होईल. पण ते कोणीच करत नव्हतं, ते पहिल्यांदा झालं. विचारच नव्हता, ते पहिल्यांदा विचार झाला. हा सगळा विचार आहे ना कोकणासाठी, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण वापरला पाहिजे. लोकप्रतिनिधी कोण असतो? तो फक्त 200 मीटरचा डांबर टाकायला नसतो, तो फक्त कुठेतरी फरशी घालायला नसतो, तो कुठेतरी असा असतो की ज्याचं रिप्रेझेंटेशन आपण स्टेट लेवलला करतो. आमदार कोण? की आपल्या जिल्ह्याचं रिप्रेझेंटेशन आपण स्टेटला जेव्हा करतो, तिथे मुख्यमंत्री असतात, तिथे उपमुख्यमंत्री असतात, सगळे डिपार्टमेंटचे सेक्रेटरी असतात. त्या 288 मतदारसंघापैकी तुमच्या 3 मतदारसंघांसाठी म्हणजे जिल्ह्यासाठी तुम्हाला खेचून आणायचं असतं. तो तिकडचा बसणारा सेक्रेटरी बाबू हा काय कोणाचा काय जवळचा नातेवाईक नसतो, तो त्याला बरोबर माहीत असतं की हे कशासाठी चाललंय ते. आणि जाणीवपूर्वक कधी कधी दुर्लक्ष होतं, म्हणून भांडावं लागतं, म्हणून भाषा बदलावी लागते. म्हणून राणेच तसे आहेत का? तर तसं नाही. भांडलं नाही तर काही लोकांना दुसरी भाषा कळत नाही. आम्ही पहिलं प्रेमानेच बोलतो, विचारा गावडे साहेबांना, आम्ही पहिलं प्रेमाने बोलतो, साहेब करणार प्लीज करा.
जेव्हा लक्षात येतं की हा प्लीजची भाषा समजत नाही, मग भाषा बदलावी लागते. मग काही लोक तेवढंच एडिट करतात, ते प्लीज बोललेला व्हिडिओ दाखवत नाही, अंगावर गेलेला किंवा काही वेगळं बोललेला व्हिडिओ फक्त दाखवत बसतात. पण साहेब तरी जरी दाखवलं तरी जसं गावडे साहेब बोलले, ह्या मातीने जे दिलं ना आम्हाला ते उभ्या आयुष्यात आम्ही कधी विसरू शकत नाही. ओळखच या मातीने दिली. म्हणून ही परतफेड जे काय करायचं आहे ना, ते जरी भांडावं लागलं, टोकाला जावं लागलं तरी जाणार. आम्ही काय कधी कुठल्या विषयाला डगमगलो नाही आणि काय मागणीच नाही ना. या जिल्ह्यातून काय कमवायचं नाही, आम्हाला काय ठेकेदार व्हायचं नाही, किंवा आमच्या कुठल्या ट्रान्सपोर्टच्या ट्रक नाही. काय गुरु, आपलं काय जेवढं आहे तेवढं. आपले कपडे पण 3-3 वर्ष टिकतात, असे चुरगळलेले कपडे आपल्याला काय तसे काय वेगळं काय लागत सुद्धा नाही. फक्त विषय कसा आहे की टोकापर्यंत जाणं, टोकापर्यंत ते विषय शोधून आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी जे करणं आहे ना, ते फक्त एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही, आपले विचार पण तसे असले पाहिजे की कशासाठी हे करायचं, तर अमुक अमुक इंडस्ट्री आली पाहिजे, अमुक अमुक फॅक्टरी लागली पाहिजे, त्याला त्याच्यात प्रदूषण नको, त्याच्यात अमुक नको, काही लोकांचा विरोध असेल, हे सगळं करता येईल. फक्त तुम्ही आशीर्वाद ठेवा. गावडे साहेब, आपण मला खूप प्रेमाने वारंवार बोलवता. कधी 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 असं आता काय होतं साहेब, लोक एवढी फोन करतात कशासाठी की म्हणजे आता सांगतो, आता काय आपला स्वभाव तसं आहे म्हणून बोललं पाहिजे. साहेब फोन आले कशासाठी येतात 8 नंतर की साहेब माझ्या गाडीत 8 बाटल्या आहेत, मी गोव्याच्या बाजूला आहे, मला सिंधुदुर्गात आणायचे. अरे मी बोललो मी आमदार आहे, काय संबंध काय, काय संबंध काय?
ये ना.
मला साहेब एवढ्या या सगळ्या विषयामध्ये आपण जेव्हा हे करतो ना, विचार करतो की खरी आमदारकी लोकांना कळली आहे का, खासदारकी लोकांना कळली आहे का, काही कशासाठी फोन येतो. मध्ये मी एका सभागृहात पण सांगितलं, म्हणजे आमच्या एका कार्यक्रमात पण सांगितलं, म्हणजे माफ करा त्यांचं सगळं ठीक होऊ दे, मिसेस पळवली एकानी, तर जरा तुम्ही शोधून द्याल का, तर परत आणली. मी बोललो बाबा तू मला माफ कर, मी काय करणार. परवा साहेब एक फोन केला, रेडा पकडून द्या. मी बोललो कुठून कुठून पकडून देऊ? आणि डोकं असं रात्रीपर्यंत बधीर होतं ना, मला तर असं वाटतं कधी कधी गावडे साहेब आपलेच कोणतरी सांगतात ह्याचं डोकं बधीर करा, करा रेड्यासाठी फोन. हे आपल्याकडे पण पराक्रमी कमी नाही आहे, करा ह्याचं डोकं बधीर करा. पण ठीक आहे, आपण जेवढं चांगल्या भाषेमध्ये त्यांना सांगता येईल, ठीक आहे मी फॉरेस्ट ऑफिसरला सांगतो, तुम्ही फॉरेस्ट ऑफिसरला तक्रार करा, पद्धत रेडा पकडायची तिकडून होते, माझ्याकडे दोरी नाही टाकून रेडे पकडायचे. तर तुम्ही समजून घ्या, हे सगळे साहेब विषय जोपर्यंत दिवसाला जेवढे फोन, दिवसाला जे काय होतं ना, आपण समजवायचा प्रयत्न करतो. पण काही लोकांना आमदारकी खासदारकी नाही जरा वेगळी वाटते, पण आपण स्टेट लेवलचं काम करतो हे काही लोक विसरतात. तरी देखील त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी गावडे साहेब नेहमी सांगतात की जनमानसातला तू वाटला पाहिजे. असं कोणाला वाटायला नको की तुझ्यासमोर आल्यावर संकोच नको की नाही नाही नको, हा मोठा माणूस दिसतो, असं नाही. प्रत्येकाला आपला वाटला पाहिजे की ह्याला काही सांगू शकतो. आणि मी तोच बनायचा प्रयत्न करतो की कुठलाही माणूस गुरु कुठेही भेटला, साहेब तुम्हाला चहा वाटते, माझ्यावर चहा पिया, हा घेऊन जाऊ शकतो. असं फ्रीडम पाहिजे, लोकशाही पाहिजे आणि तशी मैत्री पाहिजे. एका चांगल्या वातावरणामध्ये आपला जिल्हा नेहमी राहिला, पुढेही राहावा. आणि गावडे साहेब, आपण जे काय मला प्रेम दिलं, मला आपुलकी दिलीत, एक सदस्य बनवलात कुटुंबाचा, तुम्ही माझ्या कुटुंबातला सदस्य आहात. असंच नातं हे आयुष्यभर राहू दे. राजकारण येत जात असतो, पैसे येत जात असतात, पैशाला आणि राजकारणाला किंमत न देणारी तुम्ही आणि आम्ही लोक आहोत. असंच वातावरण तुमच्यात आणि आमच्यात आणि नंतर पुढच्या पिढीत सुद्धा हे असंच राहू दे. मी आपण सगळे माझ्या इथे मान सन्मान करायला आलात त्याबद्दल परत एकदा.